मराठा आंदोलनात फूट आधी अजय महाराज आता संगीताताई ताई वानखेडे यांचा जरांगींवर घणाघात मुंबई दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मराठा आरक्षणासाठी मनोजरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनात फूट पडली आहे गेल्या दोन दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांच्यावर आरोप होऊ लागले आहेत बुधवारी मनोज जरांगे पाटील यांचे विश्वासू जोडीदार आणि कीर्तनकार असलेले अजय महाराज बारासकर यांनी त्यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले होते त्याच्या काही तासानंतर मराठा आंदोलनातील मनोज जरांगे पाटील यांच्या सहकारी राहिलेल्या संगीता वानखेडे यांनी धक्कादायक आरोप केले आहेत यामुळे एकीकडे मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलन तीव्र करण्याची घोषणा करत असताना त्यांना आरोपांना सामोरं जावं लागत आहे मराठा आंदोलनात मनोज जरांगे यांच्यासोबत काम करणाऱ्या संगीतादाई वानखेडे यांनी मनोज जरांगे यांच्यावर घणाघाती हल्ला चढवला त्या म्हणाल्या मनोज जरांगे भोळा भाबडा माणूस मूळ भाषा शैलीत बोलणारा माणूस म्हणून मी आधी त्याच्यावर विश्वास ठेवला होता मनोज जरांगे यांची बाजू घेऊन मी छगन भुजबळ यांना ट्रोल केले परंतु मला खरे समजल्यावर गेल्या एक ते दीड महिन्यांपासून मी विरोध करत आहे मनोज जरांगे कोणाला विश्वासात घेत नव्हते त्यांना शरद पवार यांचाही फोन येत होता शरद पवार जसे सांगतात तसेच मनोज जरांगे करतात पुणे शहरात मनोज जरांगे यांचे बॅनर ज्यांनी लावले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी लावले होते महाराष्ट्राला त्यांनी वेडं बनवलं आहे त्यांच्या ज्या वेळोवेळी बदलणाऱ्या भूमिका त्यानंतरही त्यांच्यासोबत होतो बदलणाऱ्या भूमिका होत्या तरीसुद्धा समाज हा खूप वर्षानंतर एकत्र आला होता आणि आता विस्कळीत व्हायला नको समाज एकत्र यायला मागत नव्हता ठीक आहे समाज एकत्र आलाय काही गोष्टी लक्षात येत होत्या होत्या तरीसुद्धा त्याला डोळ्यामागं टाकत होतं की नाही समाजाची आता वाटोळ व्हायला नको आता एकत्र आलाय ना आता समाजाला न्याय मिळायलाच हवा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं म्हणून यामुळे त्यांच्यासोबत जोडून होतो काही गोष्टी त्यांच्या चुकीच्या लक्षात येत होत्या तरीसुद्धा परंतु ज्या वेळेला तुम्ही वारंवार वार, मराठा स ज्या वेळेला मला तुम्ही सांगा ज्या वेळेला यांनी लढा उभारला त्यावेळेला यांना सर्व पक्षाचे नेते अगदी सर्व पक्षाचे नेते यांना तिथे भेटायला गेले अंतरावली सराटीमध्ये यांनी कुठल्याच पक्षाच्या नेत्याला अशी मनापासून प्रतिक्रिया दिली नाही बघा ह्यांचा एक वेगळाच टेंबा होता परंतु ज्या वेळेला शरद पवार त्या ठिकाणी गेले तर यांचा शरद पवाराच्या बाबतीतमध्ये जी आत्मीयता यांना होती किंवा जे काही यांचं प्रेम उफाडून आलं त्या उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलंय तेही लक्षात आलं तरी सुद्धा म्हटलं जाऊ दे जो माणूस आरक्षणाच्या विरोधात होता ज्या माणसामुळे आम्हाला आतापर्यंत आरक्षण मिळालं नव्हतं तो पण आमच्या सोबत आलाय ना आमच्या आम्हाला आर, आरक्षण भेटावं म्हणून हरकत नाही जाऊ दे असं म्हणून तेही कानामाग टाकले परंतु ज्या वेळेला मुलांवर केसेस होत होत्या ज्या वेळेला साबळेने गाड्या फोडल्या ज्या वेळेला नामदेवराव जाऊ यांच्यावर फेक झालीये ती एक शरद पवारांच्या गटातल्या लोकांनी केली आहे ज्या वेळेला मला ट्रोल करण्यात येत आहे ह्यांची बाजू मी घेतली म्हणून याच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांकडनं त्यावेळेला मी रडतीये विषयाची बाटली घेऊन मी कॅमेरा पुढे बसली आहे की मला गलित मला बोलल्या जातं माझ्या लेकींना बोलल्या ले जात आहे एक शब्द तरी बोला माझ्यासाठी तुम्ही मी नाही या लोकांना उत्तर देऊ शकत कारण माझा भाऊ फार आजारी होता त्यावेळेला मी नव्हते या लोकांना गप करू शकत तुम्ही बोला माझ्यासाठी मी तुमची बाजू मांडली आहे तुमच्यासाठी मी छगन भुजबळ यांना त्यांच्या एवढी विरोधात गेली आहे तर या माणसाचं वक्तव्य होतं मी त्या बाईला सांगितलं नाही माझी बाजू घे मला कुणालाही मोठं करायचं नाही ब्युरो रिपोर्ट एस मराठी मुंबई